आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
तासगावमध्ये मातंग समाजाचे बेमुदत उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. तासगाव मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी सोमवार दिनांक सप्टेंबर एकोणतीस पासून तहसीलदार कार्यालयासमोर राज्यव्यापी बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली. या आंदोलनाचे नेतृत्व समाजाचे नेते प्रशांतभाऊ सदामते करत आहेत. सदामते यांनी सांगितले की, शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे अखेर उपोषण हाती घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आत्ता मागण्या नकोत, अंमलबजावणी करा या घोषणाखाली हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आरक्षणाचे अ, ब, क, ड प्रमाणे उपवर्गीकरण होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व नोकरभरती थांबवा. न्यायमूर्ती अनंत बदर समिती रद्द करावी किंवा तत्काळ अहवाल सादर करावा. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा. पुण्यात मातंग समाजासाठी मुख्य आर्टी संस्था उभारावी व निधी उपलब्ध करून द्यावा. डॉक्टर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळास जाहीर केलेले एक हजार कोटी रुपये शेअर कॅपिटल वितरित करावे. सांगली व तासगाव येथे साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांची उभारणी करावी. समाजावर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाला निर्देश द्यावेत. राज्यातील महापुरुषांच्या स्मारकांचे उद्घाटन करून अंमलबजावणी करावी, अशी मागणी करण्यात आली. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने मातंग बांधव व विविध पक्ष संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपोषणाला पाठिंबा दिले. शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा प्रशांत सदामते यांनी दिला आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.